मागील जून महिन्यात 8 जूनला आपण एक बातमी दिली होती माळेवाडी येथील. माळेवाडी येथील बातमीचा म्हणजे ज्या लहान मुलांच्या संदर्भात, जी अनाथ मुलं आहेत त्यांच्या संदर्भात आपण बातमी दिली होती. खरं तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर साधारण 5 ते 6 महिन्याचा हा कालावधी झाला. या कालावधीमध्ये अनेकांनी त्यांना मदतही केली. त्यानंतर आज दिवाळी आले आणि दिवाळीची सुट्टीनिमित्त ही मुलं या माळेवाडीमध्ये आलेली आहेत. कालच मुलं आलेले आहेत आणि मला किर्लोस्करवाडीवरून 2 महिने झाले नेहमी ज्यांचा फोन येत होता ते आण्णा सुर्यवंशी. कालही त्यांचा मला फोन आला. मी त्यांना मुलं आलेली आहेत म्हणून सांगितलं आणि ती मुलं आज रोजी त्या मुलांना भेटण्यासाठी ते किर्लोस्करवाडीवरून दिवाळी घेऊन आपल्या मित्रांना सांगून त्यांच्याकडून काही मदत घेऊन ते आज या माळेवाडी येथे पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. हे आण्णा सुर्यवंशी जे आलेत आपल्याला किर्लोस्करवाडीवरून या मुलांना भेटण्यासाठी, खरं तर आपण त्यांनाच विचारूया आणि त्यांना काय वाटलं म्हणून ते इथपर्यंत आले. नमस्कार. मला बातमी आली कशी?
मला पुण्याच्या मधून बातमी, आमचा एक मुलगा आहे सागर पाटील म्हणून, त्यांनाही विचारलं की बाबा मंगरूळ आणखीन माळेवाडी हे कसं आहे, म्हणजे कुठं काय? तर तो म्हटलं आमच्या गावाजवळ आहे. मग आम्ही त्याला विचारलं तर त्यांना त्याच्या चुलत भावांना काय ना किरण म्हणून त्यांना विचारलं. त्यांनी तुमचा मस्के साहेबांचा फोन नंबर दिला. नंतर मी तो फोन केला आणि परमेश्वरांना कुणावर होऊ नये त्याच्यावर झाला. ते मुलांचे फोटो बघितल्यानंतर प्रत्येकजण डोळ्यात काढत आणि काहीतरी मदत करायची म्हणून आम्ही डोक्यात घेतलं आणि मदतीला आम्ही कुणालाही न मग माझं सलूनचं दुकान आहे. सलूनच्या दुकानात फक्त आमची एकमेकाची चर्चा झाल्यानंतर जी काही चर्चा झाल्यानंतर कुणी 100 दिले, कुणी 50 दिले, कुणी काय दिले. मी 500 रुपये ते मी केली. त्या तुम्हाला त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स मागितली. आणि महत्त्वाची गोष्ट की तुम्ही मला सांगितलं की तुम्ही त्यांना डायरेक्ट पैसे तुम्ही जे काय तुम्ही डायरेक्ट द्या, तुम्ही आमच्या ह्याच्या कुणाला देऊ नका. त्याच्यामुळे फार वाटला आणि स्वभावामुळं आम्ही इथं मुलांच्यापर्यंत आलो. आणि आम्ही आत्ता त्यांना दिवाळी फटाक्या हे घेऊन आलो आहे आणि केक घेऊन आलो त्या मयुरीचा वाढदिवस घेऊन आलो आहे आणि त्यांना आपण घेऊन त्या पसंत कपडे घ्यायचे.
खूपच खरं तर एक
दुसरी गोष्ट राहिली पैसे ते त्यांच्या जवळ ठेवायचे, खर्च करू देत. जे काय ते. मी या मुलांना इकडं दुकानात आणून कपडे घेतलेले आहेत, त्यांच्या पसंतीने घेतलेत आणि उरलेली रक्कम त्यांना खर्चासाठी परत देतोय, दिवाळीसाठी खर्चासाठी परत देतोय.
दिवाळीसाठी
आणि तिने काही बँकेत ठेवायचे नाही, ते खर्चच करायचे, सगळे पैसे खर्च करायचे तिने स्वतःने.
सांगा मुलांना सांगा.
बरं का बाळा? हा.